श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर 11 ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार असणार आहे. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा किती पवित्र मानला जातो, किती शुभ मानला जातो. श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि त्यासोबतच भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची सेवा केली जाते. हा महिना त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच या तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू घेऊन यायची आहे. यामुळं आपल्या घरातून अलक्ष्मी कायमची निघून जाईल. घरात सदैव सुख, शांती, समृद्धी नांदेल. आपली दरिद्री कायमची नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली देवपूजा करून घ्यायची आहे. भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती आपल्याला स्वच्छ पाण्यानं किंवा दुधानं अभिषेक करायचा आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, म्हणजेच धोत्र्याचं फूल, फळ, बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं, त्यासोबतच भस्म, अशा ज्या वस्तू त्यांना प्रिय आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा शिवलिंगासमोर लावायचा आहे. यानं आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हटलं जातं आणि म्हणूनच हा तुपाचा दिवा आपण या दिवशी शिवलिंगासमोर लावायचा आहे. यानंतरनं बघा, आपल्याला कोणती वस्तू घरामध्ये घेऊन यायची आहे तर कमळ बीज म्हणजेच कमळाचा बी आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर बघा, पूजेचं जे साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी त्या दुकानामध्ये तुम्हाला हा कमळ बीज सहज मिळून जाईल. असा एक नवीन कमळ बीज तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. यानंतरनं त्या स्वच्छ गंगाजलानं धुवून घ्यायचं आहे. एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला हा कमळ बीज ठेवायचा आहे. कमळ बीज ठेवल्यानंतरनं बघा, आपल्याला त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. नंतरनं आपल्याला हे जे कमळ बीज आहे तर ती प्लेट आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन देवघरासमोर बसून आपल्याला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल, लक्ष्मी बीज मंत्र येत असेल तर तुम्ही तो म्हणायचा आहे.
आणि नंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता बघा, संपूर्ण दिवसभर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला आहे कमळ बीज जे आहे तर ते लाल कपड्यामध्ये बांधून, म्हणजे हे महालक्ष्मी अष्टकमचं जे पठण केलं यामुळं हा बीज अभिमंत्रित झालेला आहे. यानंतरनं बघा, हा कमळ बीज लाल कपड्यात बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आता बघा, 1 रुपयाचं नाणं का ठेवायचं, तर 1 रुपयाचं नाणं, नाणी जी असतात तर ती माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जातात आणि कमळ बीज जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यामुळं आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या घरातील अलक्ष्मी कायमची निघून जाईल. घरात सदैव सुख, शांती, समृद्धी नांदेल. घरामध्ये पैसा यायला लागेल. आपला उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालू राहील. तर असा अतिशय प्रभावी उपाय आपण या तिसऱ्या सोमवारी करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.